नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. चर्चा खूप महत्वाची आहे मित्रांनो. होतं कसं, बोर्डाच्या परीक्षेची तयारी चालू आहे, परीक्षेला खूप कमी दिवस बाकी आहे आणि भरपूर सारा अभ्यास आपण संपूर्ण वर्षभरामध्ये केलेला आहे. परंतु प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, अभ्यास केल्यानंतर हा जो अभ्यास आहे आपल्याला त्या 3 तासांमध्ये किंवा 2 तासांमध्ये त्या प्रश्नपत्रिकेमध्ये व्यवस्थित उतरवायचा आहे. अभ्यास खूप सारा केलेला असतो आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाठ असतात, परंतु ऐन टायमाला, एक मिनिट फक्त, परंतु ऐन टायमाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहिता येत नाही. बऱ्याचदा आपण विसरतो किंवा आपलं प्रेझेंटेशन चांगलं नसतं आणि त्यामुळे आपले मार्क जातात मित्रांनो, मार्क आपल्याला कमी पडतात. आपण म्हणतो मी सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे, मला जेवढं येत होतं तेवढं मी लिहिलं, परंतु प्रॉब्लेम कुठं झालेला असतो, ते प्रेझेंटेशन नीट झालेलं नसतं, कुठंतरी खाडाखोड केलेली असते आणि नको ते उत्तर आपण लिहून बाहेर आलेलो असतो आणि किंवा चुकीच्या पद्धतीने प्रश्न क्रमांक टाकलेले असतात, त्यामुळे आपले मार्क जातात. तर मित्रांनो हे मार्क गेले नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळवले पाहिजे, तुमचं प्रेझेंटेशन स्किल नेमकं कसं असलं पाहिजे, प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, प्रश्नपत्रिकेमध्ये सगळी माहिती व्यवस्थित कशी भरायची, या सगळ्या मुद्द्यांवरती मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, तुम्ही स्वतः बघा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो मुद्दा आहे, सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो की जी गोष्ट कदाचित तुम्हाला कोणी सांगणार नाही. समजा अशा प्रकारे आपली पानं आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये. समजा हे पहिलं पान आहे, हे दुसरं पान आहे, हे त्याच्यानंतर हे तिसरं पान आहे, त्याच्यानंतर हे चौथा पेज आहे, त्याच्यानंतर हा पाचवा, सहावा, सातवा, आठवा, पाचवा पेज आहे, सहावा पेज आहे, सातवा पेज आहे, आठवा पेज आहे किंवा आणखी बरीचशी पानं आपल्याकडे असतात. याच्यात पहिल्या पानावरती आपलं नाव, गाव, पत्ता, बाकी सगळ्या गोष्टी, सीट नंबर वगैरे टाकायचा असतो. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस आपण इथे उत्तरपत्रिका लिहितो, प्रश्न क्रमांक पहिला बघा, समजा मी गणिताचा विचार करतो, म्हणजे उत्तर लिहिताना मिस्टेक काय होतात सांग, मिस्टेक आपल्या काय होतात सांगतो की काय होतं. प्रश्न क्रमांक समजा तुम्ही इथे लिहिला बाबा प्रश्न क्रमांक पहिला, बरोबर, पहिला आणि त्याच्यातला बाबा अ, बरोबर, पहिल्यातला अ. बऱ्याचदा आपली पोरं काय करतात, प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि पुढे लिहितात खालीलपैकी म्हणजे बहुपर्यायी प्रश्न सोडवा आणि मग प्रश्न पण लिहितात. प्रश्न लिहायची गरज नाहीये, प्रश्न आपण लिहितो त्याच्यामुळे आपला वेळ जातो. आता या पहिल्यातल्या अ मध्ये किती 4 प्रश्न आहेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, झालं. 4 प्रश्न झाल्यानंतर एक रेष मारायची आणि प्रश्न क्रमांक पहिल्यातला ब सुरू करायचा. पहिल्यातला अ किंवा आ असेल किंवा ब असेल, काय असेल तो आपण समजा लिहिला. त्याच्यातला प्रश्न क्रमांक पहिला लिहिला, दुसरा लिहिला, तिसरा लिहिला, चौथा लिहिला. प्रश्न लिहिल्यानंतर उत्तरानंतर एक मस्त अशी रेष आपण या ठिकाणी मारायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा लिहायचा आहे.
ज्यावेळेस आपण प्रश्न क्रमांक दुसरा लिहितो, आता प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ नंतर आ आपण लिहिला लागोपाठ, परंतु मला आता इथं जागा उरलेली आहे, इथं माझ्याकडे बरीचशी जागा उरलेली आहे, मग मी इथं लिहिणार नाही. प्रश्न क्रमांक तिसरा म्हणजे नवीन प्रश्न जो आहे माझा प्रश्न क्रमांक 3, बाबा प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे, बाबा समजा इथं लिहिलं मी प्रश्न क्रमांक तिसरा किंवा दुसरा, दुसरा त्याच्यातला अ आणि मग त्याच्यातला पहिला दुसरा जे काही प्रश्न आहे ते आपण या ठिकाणी लिहिणार. म्हणजे नवीन प्रश्न नवीन पानावरती. आणि त्याचबरोबर एक आणखी महत्वाची गोष्ट जाणून घ्या. प्रश्न दुसरा आहे, समजा दुसऱ्यातला अ आहे, त्याच्यामध्ये समजा तुमच्याकडे 3 प्रश्न आहेत. 3 मध्ये समजा तुम्हाला पहिला तिसरा आठवला, तिसरा लिहिला, नंतर दुसरा आठवला, नंतर पहिला आठवला, पहिला लिहिला आणि नंतर वाटलंच तर दुसरा लिहिला. पण ऍक्च्युली तुम्हाला दोनच विचारले तर दोनच लिहायचे. समजा सुरुवातीला तुम्ही क्रमांक तिसरा टाकला आणि नंतर मग पहिला लिहिला, चालेल. तिसरा झाला, एक रेष मारली, पहिला लिहिला. प्रश्न क्रमांक दुसऱ्यामधला जो आहे अ जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही इथं हे करू शकता, किंवा प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ब जो आहे त्याच्यामध्ये 5 प्रश्न आहेत आपल्याकडे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा जो ब आहे त्याच्यामध्ये 4 सोडवायचे असतात. 4 मध्ये सुरुवातीला तुम्ही पाचवा तुम्हाला चांगला वाटला तो लिहिला, मग तिसरा लिहिला, मग दुसरा लिहिला, मग चौथा लिहिला, असं तुम्ही लिहिलं तर इथं एक वेळ चालू शकतं. म्हणजे जो काही तुमचा प्रश्न असतो त्याच्या आतमध्ये जे तुमचे उपप्रश्न असतात त्याच्यामध्ये तुम्ही जर का सिक्वेन्समध्ये बदल केला, नंबर टाकून पाचव्या प्रश्नाच्या समोर पाचव्याच प्रश्नाचं उत्तर लिहायचंय, पण नंबर टाकून हे असं केलं तर चालेल. परंतु समजा एखाद्याला इथं पहिला प्रश्न नंतर दुसरा, समजा एखाद्याने काय केलं की इथं पहिला दुसरा, पहिला तिसरा दुसरा दोनच प्रश्न लिहिले, तीनच प्रश्न लिहिले आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा पण तुम्ही इथं लिहिला, बरं तिसरा लिहिला, चौथा लिहिला, पाचवा लिहिला आणि शेवटच्या पानावरती प्रश्न क्रमांक दुसरा त्याच्यातला ब, बरं का, दुसरा आणि त्याच्यातला ब आहे आणि त्याच्यातला मग बाबा पहिला प्रश्न तुम्हाला आठवला तो तुम्ही इथं लिहिला. तर अशा प्रकारची मिस्टेक अजिबात करू नका मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला जो ब आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही सिक्वेन्स इकडे तिकडे करा, पण हे असं काय करू नका. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ब इथं लिहिलाय, इथं 3 लिहिलेत आणि इथं 1 लिहिलंय, तर याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? समजा हा प्रश्न जर तपासला, समजा इथं तुमचं बरोबर आहे 2 मार्क, पण हे 2 मार्क त्यांना इथं वर ऍड करावे लागतात. इथं समजा ह्याला पण 2 आहे, ह्याला पण 2 आहे, ह्याला पण 2 आहे, तर 2 आणि 2 2 2 हे 6 मार्क आणि हे 2 अधिक इथं करावे लागतात आणि बरोबर 8 असं लिहावं लागतं. पण हे लिहिताना काय करावं लागतं, बऱ्याचदा असं लिहावं लागतं की बाबा हे जे गुण आहे पान नंबर 4 वर दिलेले आहेत आणि मग इथं लिहायला लागतं की हे जे 2 गुण आहेत पान नंबर 8 वरून आलेले आहेत, असं जास्त लिहावं लागतं. त्यामुळे तुम्ही परीक्षकाचं जे काम आहे, पेपर तपासणारे जे आहेत त्यांचं काम तुम्ही वाढवताय, मग त्यांचं जर तुम्ही काम वाढवत गेलात तर ते तुम्हाला जास्त मार्क नंतर पुढे देणार नाहीयेत, बॅड इम्पॅक्ट पडू शकतो. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या चुका अजिबात करायच्या नाहीयेत प्रश्नांची उत्तरं लिहिताना. तर ही पहिली सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
की या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. नवीन प्रश्न नवीन पानावरती, आणि त्याचबरोबर अशा प्रकारची चूक तुम्ही अजिबात करू नका आणि तुम्ही नाही करणार मला माहिती आहे. ओके, तर याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट काही महत्वाचे 7-8 पॉईंट आहेत, तर ते पॉईंट जे आहेत ते आता आपण या ठिकाणी समजून घेऊयात. बघा, सगळ्यात पहिला मुद्दा बघा, इथं अक्षर सुंदर नाही. हा एक मोठा प्रॉब्लेम असतो की बाबा काही मुलांचं अक्षर सुंदर नसतं, मग काय करायचं बाबा. एक सुविचार मी कुठेतरी वाचला होता, ज्याचं अक्षर सुंदर त्याचं मन सुंदर. ऍक्च्युली एका वर्गात लिहिला होता, मी जिथं लेक्चर घेत होतो कोणतरी लिहिला होता, ज्याचं अक्षर सुंदर त्याचं मन सुंदर. एका मुलीने मला तो सुविचार पुसायला लावला की सर असं कसं असू शकतं, तर तसा काय प्रकार नसतो, अक्षर सुंदर त्याचं मन सुंदर असेल, असे चुकीचे सुविचार पण कधी कधी असतात. पण अक्षर सुंदर असेल तर त्याचा फायदा पेपरमध्ये होतो. पण काही मुलांचं अक्षर खराब होतं असतं, मग खराब अक्षर असल्यामुळं मार्क जातात का? तर मित्रांनो तशातला भाग नाहीये. अक्षर कसं पाहिजे की जरी सुंदर नसलं तरी समोरच्याला वाचता येईल असं अक्षर असेल ना तरी तुम्ही जिंकलात. म्हणजे तुम्ही जे लिहिलंय ते समोरच्याला म्हणजे पेपर तपासणारे जे काही शिक्षक आहेत त्यांना वाचता आलं पाहिजे, बस विषय संपला. एवढं अक्षर असलं ना तुमचं तरी बरं होईल, नाहीतर तुम्ही लिहिलेलं अक्षर तुम्हालाच वाचता येत नसेल तर मग काम कठीण आहे. त्याच्यामुळे बघा कधी कधी काय होतं, एखाद्या मुलाचं अक्षर सुंदर असतं तरी सुद्धा त्याला मार्क कमी मिळतात आणि एखाद्या मुलाचं अक्षर सुंदर नसून सुद्धा त्याला मार्क जास्त मिळू शकतात. कारण तुम्ही प्रेझेंट काय केले, तुम्ही प्रश्नांची उत्तरं काय लिहिलेत ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे अक्षर जरी सुंदर नसलं जरी जर ते तुम्ही व्यवस्थित सुटसुटीत लिहिलं, मुद्दे वाईज जर प्रश्नांची उत्तरं लिहिली तर तुम्हाला मार्क चांगले मिळू शकतात. त्यामुळे ज्यांचं अक्षर थोडंफार खराब आहे पण वाचता येतंय तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. प्रॉब्लेम दुसरा मुद्दा एक लिखाणाचा जो वेग आहे तो आपला बऱ्याचदा कमी असतो मित्रांनो. लिखाणाचा स्पीड जो आहे, कारण वेळेवरती पेपर कव्हर होणं गरजेचं आहे. 3 तासामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं लिहिणं, मराठी सारखा विषय जर असेल, इंग्लिश सारखा असेल तर रायटिंग स्किल भाषा विषयांमध्ये लिहावं लागतं. मग तिथं लिखाणाचा स्पीड जो आहे ना तो आपला खूप कमी असतो. लिखाणाचा स्पीड जर कमी असेल तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे लिखाणाचा स्पीड वाढवा, बऱ्याचशा प्रश्नपत्रिका घ्या, प्रश्नपत्रिका त्या मन लावून सोडवण्याचा प्रयत्न करा, न बघता तुम्ही टाइम लावून सोडवा आणि एक्स्ट्रा लिहू नका, जेवढं विचारलंय तेवढंच लिहा, जेणेकरून तुमचं सगळं वेळामध्ये तुमच्या सर्व प्रश्नपत्रिका कव्हर होतील, सर्व प्रश्न कव्हर होतील. त्याच्यानंतर एक मोठा प्रॉब्लेम असतो मोठ्या प्रमाणात खाडाखोड. मित्रांनो काय होतं की एखाद्याचं अक्षर खूप सुंदर आहे पण एका प्रश्नाचं उत्तर लिहिताना त्यांनी खाडाखोड केलेली आहे तर तिथं तुमचे मार्क जाऊ शकतात. आता ही खाडाखोड मोठ्या प्रश्नांमध्ये जास्तीत जास्त होते. काय करायचं, खाडाखोड करण्याच्या का करतो, कारण आपण डायरेक्ट एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहायचा प्रयत्न करतो. मग एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना एखादा अर्धा मिनिटात तुम्ही विचार करा की बाबा या प्रश्नामध्ये मी 4 मुद्दे लिहिणार आहे तर 4 मुद्दे कुठले, त्याच्यात नेमकं काय लिहिणार ते व्यवस्थित लिहा. आणि खाडाखोड करत असताना काय करा, समजा तुमचा एखादा प्रश्न चुकलाय, एखादा शब्द चुकलाय, तर अशा प्रकारे एक रेष मारली तरी बास झालं. नाही तर आपला भाऊ काय करतो, असं फार काहीतरी खिरमीड खिरमीड करतोय, हे दिसायला बरं वाटतंय का, का हे रहाणे आपण हे कट केलं हे वाटतंय, हे जरा बरं वाटतंय. तर त्या ठिकाणी लक्षात घ्या, अशा प्रकारे खोडाखोड करू नका. एक अशी रेष मारा व्यवस्थित, पट्टीने शक्यतो रेष मारा, म्हणजे तुम्ही खाडाखोड जरी केलेली असली तरी ते दिसायला सुंदर दिसेल तुमचा पेपर. ओके, तर ह्या खाडाखोडी करणं आपण टाळायचं आहे.
शक्यतो चुकवायचं नाहीये शुद्ध लेखन. ओके, त्याच्यानंतर प्रश्नांची उत्तरं आपल्या ऐन टायमाला लक्षात राहत नाही. हा एक महत्वाचा प्रश्न आहे की ज्यावेळी आठवत नाही, म्हणजे मी ज्यावेळेस एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहित असतो मग मला आठवत नाही, मग काय करायचं मित्रांनो? बघा अशा टायमाला एक लक्षात घ्या, तो जो प्रश्न आहे तो प्रश्न कुठल्या विषयातला आहे, कुठल्या धड्यातला आहे हे आठवायचं, आणि त्या धड्यामधला नेमका कुठल्या मुद्द्यावरती तो प्रश्न रिलेटेड आहे त्याचा तुम्ही प्रयत्न करायचा. किंवा मोठा जर प्रश्न असेल तर सुरुवातीला त्याच्यातले मुद्दे नीट समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की ही आठवत नाही किंवा का आठवत नाही याचं एक कारण असतं की मनामध्ये एक प्रेशर असतं. ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिका सोडवत असतो परीक्षा हॉलमध्ये, परीक्षा हॉल नवीन आहे, शाळा नवीन आहे, पर्यवेक्षक जे आहेत नवीन आहेत, आजूबाजूला विद्यार्थी पण बरेचसे नवीन असतात, त्यामुळे एक दडपण असतं, एक स्ट्रेस असतं. त्या दडपणामुळं, त्या स्ट्रेसमुळं बऱ्याचदा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आठवत नाही. तुमचं आमचं सगळ्यांचं असंच होतं. मग एक लक्षात घ्यायची, टेन्शन घ्यायचं नाहीये, ताण घ्यायचा नाही, एकदम शांत डोक्याने विचार करायचा आहे. आणि ज्या प्रश्नाचं उत्तर आठवत नाहीये तो प्रश्न थोडासा बाजूला ठेवायचा, त्याला वाटलं तर जागा सोडवायची, आणि जी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतात सर्व ती पहिली लिहून काढायची आणि नंतर मग जे राहिलेत त्यांच्याकडे जायचं आणि मन लावून आठवण्याचा प्रयत्न करायचा की बाबा मला आठवेल. एकदम शांत डोक्याने कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता आठवण्याचा प्रयत्न करायचा, नक्कीच आठवेल. ओके, त्याच्यानंतर प्रश्नांचा क्रम कसा असणं गरजेचं आहे बाबा, प्रश्नाचा क्रम कसा असणं गरजेचं आहे. सुरुवातीला काय काय मुलं म्हणतात की गणितामध्ये मी शेवटचा हॉट्स प्रश्न लिहू का सुरुवातीला, काय गरज नाही मित्रांनो. प्रश्नांचा जो काही क्रम आहे तो क्रम जसा आहे तसाच ठेवा. माझं मत असं आहे की त्याच्यामध्ये काय छेडछाड करायची गरज नाहीये. मराठी भाषा विषय असेल, इंग्लिश असेल, गणित असेल, विज्ञान असेल, त्यांच्यामध्ये जो क्रम सरळ जो दिलाय ना तोच लिहा. म्हणजे पेपर तपासताना जे तपासणारे असतात त्यांना पण जास्त टेन्शन येत नाही आणि तुमचा पेपर चेक करायला जितका कमी वेळ लागेल तितक्या जास्तीत जास्त मार्क तुम्हाला मिळणार, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जितका जास्त वेळ लागेल तेवढा त्रास होऊ शकतो, तेवढे मार्क तुम्हाला कमी मिळू शकतात. म्हणजे तुम्ही कुठं काय लिहिलंय, कुठला प्रश्न कुठं लिहिलाय हेच जर नीट सापडत नसेल तर एक बॅड इम्पॅक्ट पडू शकतो. त्याच्यामुळे प्रेझेंटेशन व्यवस्थित असावं आणि प्रश्नांचा क्रम जसा आहे तसा असला तरी चालेल. त्यानंतर आणखी काही मुद्दे आहेत बघा, हे सगळे तुमच्या विद्यार्थ्यांकडून आलेले मुद्दे आहेत, म्हणजे तुमच्याकडूनच आलेले मुद्दे आहेत. मी वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स वाचतो व्हिडिओवरच्या वरच्या, तर त्याच्यामधून काढलेले हे सगळे मुद्दे आहेत. तर याच्यामध्ये बघा एक आणखी एक आहे की उत्तर लिहिण्याची जी पद्धत आहे ती पद्धत नीट समजून घ्या. प्रत्येक विषयानुसार उत्तर लेखनाची पद्धत बदलत जाते. मराठी भाषा विषय असेल त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिता त्यावेळेस त्या पॅराग्राफमध्ये लिहितो, परिच्छेदामध्ये लिहितो. परंतु ज्यावेळेस तुम्ही विज्ञानचं एखादं कारण लिहिता, शास्त्रीय कारण किंवा प्रश्नांची उत्तरे लिहिता विज्ञानच्या, इतिहासाच्या, त्यावेळेस ती मुद्देसूद लिहिणं गरजेचं आहे. पहिला आकडा, दुसरा आकडा, तिसरा आकडा असे आकडे टाकून लिहिणं गरजेचं आहे. तर विषयानुसार ती पद्धत बदलत जाते. जर तुम्ही विज्ञानाला जर परिच्छेद लिहिला तुम्ही, म्हणजे पॉईंट वाईज उत्तरं नाही लिहिली तर ते मार्क तुमचे जाऊ शकतात. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर उत्तर लक्षात घ्या, उत्तरे लिहिताना ज्यावेळेस तुम्ही विज्ञानाचं उत्तर लिहाल, कुठल्याही विषयाचं लिहाल, त्यावेळेस जे काही महत्वाचे शब्द तुम्हाला वाटतील त्यातला त्यात महत्वाचा जो भाग वाटेल मोठ्या प्रश्नांमध्ये त्याच्या खाली अंडरलाईन करा पेन्सिलने, म्हणजे जेणेकरून पेपर तपासत असताना जे तपासणार आहेत त्यांना नेमकं मुद्द्याचं जे काय ते पाहता येईल आणि संपूर्ण तुमच्या प्रश्नाचं उत्तर न वाचता सुद्धा तुम्हाला मार्क मिळू शकतात तिथे चांगले. प्रेझेंटेशन करताना लक्षात घ्या, मोठ्या प्रश्नाची उत्तर लिहिताना तर आणखी मुद्देसूद लिहिणं खूप गरजेचं आहे. कधी कधी तुम्हाला याच्यामध्ये बघा, विज्ञानामध्ये 5 मार्काचा प्रश्न असतो, इतिहासामध्ये मोठा प्रश्न असतो, भूगोलामध्ये मोठा प्रश्न असतो. तर अशा वेळेस मोठ्या प्रश्नामध्ये नेमके 4-5 काही मुद्दे असतात, तर ते 4-5 मुद्दे जे आहेत ना शेवटच्या पानावरती रफ वर्क करून ते 4-5 मुद्दे 1 2 3 4 मला हे 5 मुद्दे लिहायचे आहेत, तर ते 5 मुद्दे जे आहेत ते मुद्दे लिहा, फक्त डिटेलमध्ये नका लिहू. आणि नंतर त्या प्रत्येक मुद्द्यावर आधारित जे काही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर लिहायचं ते लिहा. नाही तर होतं काय माहितीये का, आपण डायरेक्ट उत्तर लिहायला जातो आणि जो तिसरा मुद्दा आहे तो आपण सुरुवातीला लिहून बसतो. मुद्दे आणि मुद्द्यांचा क्रम सुद्धा खूप महत्वाचा आहे प्रश्नांची उत्तरं लिहिताना. इव्हन विज्ञानामध्ये तर त्या प्रश्नाची उत्तरं लिहिताना त्याचा क्रम खूप महत्वाचा आहे. म्हणून अगोदर कच्चं काम करायचं, नीट त्या उत्तरांच्या मुद्द्यांचा क्रम लिहून घ्यायचा आणि मग त्या क्रमानुसार उत्तरं लिहायची. त्याच्यानंतर प्रेझेंटेशन पण करत असताना लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं प्रेझेंटेशनचे टिप्स इथेच एक सांगितले की एकतर प्रश्न लिहित असताना त्याच्या महत्वाच्या मुद्द्यांखाली अंडरलाईन, रेषा मारणे. गणितासारखा जर विषय असेल, गणित सोडवत असताना आपण पायऱ्या पायऱ्यांनी गणित सोडवतो आणि ती सोडवत असताना महत्वाचे जे काही तुमचे सूत्र असतील त्या गणितामध्ये येणारी आणि त्याचबरोबर उत्तर असेल तर त्याला तुम्ही बॉक्स करणं गरजेचं आहे, तर त्याला तुम्ही चौकटी करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आकृत्या आपल्याला काढाव्या लागतात. कशामध्ये आकृत्या? विज्ञानमध्ये काढाव्या लागतात, त्याचबरोबर गणितामध्ये सुद्धा तुम्हाला आकृत्या काढाव्या लागतात. मग आकृत्या काढत असताना विशेष काळजी घ्या. आकृत्या काढत असताना मुलांचा प्रॉब्लेम का होतो की वेळेवर आकृत्या कंप्लीट होत नाही, आकृत्या काढण्यामध्ये खूप सारा वेळ जातो, कारण आपण सराव कमी करतो. त्याचबरोबर आपण पेन्सिलीला घरून टोक करून नसतं नेलेलं, मग तिथं जाऊन टोक करा, त्याला 5 मिनिटं घालवा, परत टोक तुटलं की परत टोक करा, तर असा भाग करायचा नाही. 2 पेन्सिल न्यायच्यात आणि त्याचबरोबर एक पेन्सिल जी आहे ती कर्कटकमध्ये त्या तुमच्या कंपासमध्ये अडकूनच ठेवायची टोक वगैरे करून, म्हणजे ऐन टायमाला तुमचा तो वेळ वाचेल. एक एक मिनिटं खूप महत्वाचा आहे. तर आकृत्या काढताना ही विशेष काळजी घ्यायची. गणितातल्या आकृत्या पेन्सिलने आणि भाषा विषयामध्ये जे काही जाहिरात लेखन इतर काही आकृत्या काढता त्या पेनाने काढायच्यात असं सांगितलंय. तर एकंदरीत मित्रांनो बोर्डाचा पेपर लिहिताना या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावायचा आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे नक्कीच तुम्हाला नीट समजले असतील. नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद. वेळ घेत नाही. बघा गुगलवरती सगळ्यात आधी जायचं आहे. आता या ऑलरेडी तुम्हाला बोर्डाच्या वेबसाईटवरती पण मिळतील, पण त्या शोधायला थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं सोपं केलेलं आहे तुमचं. तर जाताना एक काम करायचं, इथं गुगलला टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका.
जुन्या प्रश्नपत्रिका, ओके, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्च करायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका सर्च केलं ना तर इथं पहिलंच Creative Math Marathi आपली वेबसाईट येईल किंवा खाली जुन्या प्रश्नपत्रिका, शक्यतो क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी दहावी बोर्ड परीक्षा ही जी वेबसाईट आहे याच्यावर आपण क्लिक करायचं, बरोबर. पहिलं जुन्या प्रश्नपत्रिका हे गुगलला टाईप करायचं आणि इथे वेबसाईटवर ज्यावेळेस आपण येतो, इथं आल्यानंतर ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि ते बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता मोबाईलवर थोडंसं वेगळं दिसेल, मोबाईलला तुम्हाला उजव्या बाजूला 3 आडव्या रेषा दिसतील, बरोबर, 3 आडव्या रेषा दिसतील मोबाईलवरती. इथे तुम्हाला हे सरळ असं दिसतंय पण मोबाईलवर काय दिसेल, 3 आडव्या रेषा दिसतील. तर इथं नोट्सवर क्लिक करायचं आणि नोट्सवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं खाली बघा इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा प्रश्नपेढी, बरं, हे येईल. तर या बोर्ड परीक्षा प्रश्नपेढीवरती क्लिक करायचं, म्हणजे नोट्सवर क्लिक करायचं आणि मग खाली बोर्ड परीक्षा प्रश्नपेढीवर क्लिक केलं की आता हे बाकी काय आलं असेल तर ते आपण कट करूयात. आणि या बोर्ड प्रश्नपेढीवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे या सगळ्या प्रश्नपेढ्या दिसतील. आता बघा मराठी माध्यमाच्या सगळ्या प्रश्नपेढ्या आहेत, त्याच्यानंतर त्याच्या खाली इंग्लिश माध्यमाच्या पण आहेत. मग तुम्ही मराठी माध्यमावर क्लिक केलं तर इथे मराठीवर क्लिक केलं ना तुम्ही तर मराठीची प्रश्नपत्रिका बघा, मराठीवर मी क्लिक करतो, मराठीवर क्लिक केलं की तुम्ही मराठीची जी प्रश्नपेढी आहे ती प्रश्नपेढी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ह्या डाउनलोड पण करू शकता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये. तर या प्रश्नपेढ्या तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. तर आता तुम्ही लगेच गुगलवरती जा, गुगलला जाऊन तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती याल, म्हणजे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वेबसाईटवरती याल आणि तिथं आल्यानंतर नोट्स म्हणजे त्या 3 आडव्या रेषा तुमच्या मोबाईलवर 3 आडव्या रेषा असतील बाजूला, तर तिथं तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी खाली नोट्स ऑप्शन येईल आणि त्या नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला दहावी आणि त्याचबरोबर इथं IMP नोट्ससुद्धा आहेत आपल्या, त्याचबरोबर तुम्हाला घटक चाचणीचा प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका खाली आहेत. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या काही प्रश्नपत्रिका येऊन गेल्यात त्यासुद्धा डाउनलोड करू शकता. तर या सेशनमध्ये बऱ्याचशा गोष्टी, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा तुम्हाला बघता येतील, देता येतील. तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला या वेबसाईटवरती बघता येतील, तुमच्यासाठीच ही वेबसाईट आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा या ठिकाणी अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकताय आणि या वेबसाईटवरती जाऊन त्या सगळ्या गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकताय. प्रश्नपेढ्या जी मुलं आत्ता आलेत त्यांनी थोडीशी व्हिडिओ मागे येऊन बघा, पण या खूप इम्पॉर्टंट आहे कारण बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने जर विचार केला या वर्षीच्या तर यातले येऊ शकतात. हा सरावसुद्धा करा, कारण ज्यावेळेस बोर्डाची प्रश्नपत्रिका काढली जाते त्यावेळेस तुमचं पुस्तक रेफर केलं जातं आणि पुस्तक आणि ही प्रश्नपेढी, तर या दोन गोष्टी कदाचित रेफर केल्या जात असाव्यात. परंतु या ज्या काही नोट्स ज्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, या ज्या काही प्रश्नपत्रिका प्रश्नपेढ्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत त्या सगळ्या बोर्डाने आपल्या वेबसाईटवरती म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद SCERTची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला या प्रश्नपेढ्या ज्या आहेत त्या डाउनलोड करता येतील. तर त्या कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुमच्या सगळ्यांना बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने माझ्याकडून खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा. चांगला अभ्यास करा. यावर्षी बोर्डाची परीक्षा जी आहे ती आपली खूप लवकर आहे, 21 फेब्रुवारीला आहे. शेवटच्या आता जवळपास आपल्या हातामध्ये 32-33 दिवस बाकी आहेत. तर या कमीत कमी दिवसामध्ये आता आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. आणि त्याचबरोबर आता एक नवीन अपडेट मगाशी मिळालेली आहे की इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा तर लवकरच आहे, पण निकालसुद्धा आपला इयत्ता दहावीचा यावर्षी लवकर लागणार आहे. म्हणजे हा जो निकाल आहे इयत्ता दहावीचा तो साधारणतः 15 मेच्या आत लागेल असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नुकतंच सांगितलेलं आहे. माध्यमांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की यावर्षी दहावीचा निकाल जो आहे, दहावी आणि बारावीचा, तो 15 मेच्या आत लावण्याचा एक आमचा एक प्रयत्न असणार आहे, जेणेकरून अकरावीचे जे काही पुढचे ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती लवकर सुरू होईल आणि कॉलेजसुद्धा लवकर सुरू होतील. त्याच्यामुळे सुट्ट्या कदाचित यावर्षी कमी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि ह्या ज्या प्रश्नपेढ्या कशा प्रकारे डाउनलोड तुम्हाला करायच्यात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करा. इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियम सगळ्या प्रकारच्या प्रश्नपेढ्या इथं उपलब्ध आहेत, तर त्या सगळ्या व्यवस्थित डाउनलोड करून तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो. जाता जाता ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.